नमस्कार मैत्रिणींनो, काल अंगारकी चतुर्थी झाली, त्यानिमित्ताने पंचमेव्याचे गणपती बाप्पाला modak केले होते, त्याची रेसिपी दाखवली. खूप छान लागतात हे. आपण साखर खोबऱ्याचे तर नेहमीच करतो, पण ह्या पद्धतीने गूळ खोबरं आणि ड्रायफ्रूट्स टाकून करून बघा एकदा, खूप सुरेख लागतात. आणि जायफळ आणि वेलची भरपूर घालायची, त्याची चव खूप अप्रतिम लागते. आणि कणकेमध्ये करायची, साजूक तुपाचं मोहन टाकून. तर तीळ भाजून घ्यायची थोडीशी, आपण जशी याला भाजतो तशी फटफट उडेपर्यंत छान अशी. आणि खोबरं पण थोडंसं असं हाताने मुडेल असं क्रिस्पी होईपर्यंत भा भाजून घ्यायचं, कारण त्याच्याने ते त्याचा क्रंचीनेस खाताना खूप छान लागतो. तर या पद्धतीने खोबरं पण असं हाताने मुडेल, असं कुरकुरीत होईल या पद्धतीने छान असं गरम करून घ्यायचं. आणि बाकीचं साहित्य तसंच राहू द्यायचं. आणि एक एक वस्तू सगळी मिक्सरमध्ये टाकून आधी बारीक करायची, म्हणजे आधी खोबरं, मग तीळ, मग ड्रायफ्रूट्स आणि मग गूळ, आणि मग हे सगळं असं बारीक केलेलं मिक्स करायचं. आणि मिक्स करून परत थोडं थोडं घेऊन मिक्सरला लावून असं एकसारखं करून घ्यायचं. असं छान सारण तयार होतं आणि सगळ्या याच्यामुळे चव अशी खूप छान वेगळी लागते आणि जायफळ वेलचीमुळे तर अजूनच छान लागते. तर या पद्धतीने सारण करून घेतलं. तुम्ही खसखस तिळीच्या ऐवजी खसखस पण टाकू शकतात आणि अजून इतर ड्रायफ्रूट्स हवे तर ते पण टाकू शकतात, पण याचंच खूप छान लागतं. तर मला ब बेचाळीस modak बनवायचे होते, म्हणून मग मी दोन कप कणिक घेतली. थोडीशी शिल्लक राहिली पण तेवढी पुरते ते, एका कपामध्ये एकवीस modak होतात. त्या पद्धतीने कणिक घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं चवीपुरतं पारीला. आणि एका बाजूला मी तूप गरम करायला ठेवलं होतं मंद आचेवर, तर ते तूप थोडं कडक गरम झालं तर दोन चमचे तुपाचं मोहन दिलं. तुपाच्या मोहनामुळे चव खूप छान लागते मोदकाची आणि ते दोन तीन दिवस पण जरी राहिले तरी ते कुरकुरीत आणि असे छान खुटखुटीत राहतात modak. तर एक दोन चमचे तुपाचं मोहन घातलं. एका बाजूला गरम करायला ठेवलेलंच होतं मी ऑलरेडी. तर साजूक तुपाचं दोन चमचे मोहन घालायचं, जरा चांगलं गरम होऊ द्यायचं. आणि आपण जशी रेग्युलर कणिक मळतो पुरीची, पुरी इतकी घट्टही नाही आणि कणके इतकी पातळी नाही, अशी मध्यम अशी छान कणिक मळून घ्यायची एकसारखी. तुपाचं मोहन चांगलं एकसारखं पिठाला चोळून घ्यायचं. बघताय तुम्ही असं छान हे झाले. आणि आता पाणी टाकून कणिक मळून घ्यायची. पुरी इतकी घट्ट पण नाही मळायची आणि पोळ्याने इतकी मऊ पण नाही मळायची, मधल्या मधल्या ह्याच्यामध्ये, की जेणेकरून जास्त पीठ लावावं लागणार नाही लाटताना. तर या पद्धतीने मळून घेतली छान अशी. आणि कणकेची चव वेगळीच लागते मैद्यापेक्षा, तर मी नेहमी कणकेचेच बनवते. तर अशी मळून घ्यायची आणि त्याला थोडंसं तेलाचा हात लावून अजून थोडीशी मळून एक पाच सात मिनटं झाकून ठेवायची.
आणि कणिक तुम्ही जेवढी मळाल तेवढा modak हलका येतो आणि छान असा कुरकुरीत येतो. या पद्धतीने छान असं मळून घेतलं पीठ आणि एक पाच सात मिनटं झाकून ठेवली कणिक. आता थोडंसं तेलाचा हात लावून परत एक दोन तीन मिनटं छान अशी मळून घेतली आणि एक त्याचे पाच सहा गोळे करून घेतले. आणि एकसारखे modak येण्यासाठी मी ते मी इथे एक ट्रिक केलेली आहे, त्याच्याने मोदकही फटाफट होतात आणि एकसारखे पण येतात. एक एक पारी लाटण्यापेक्षा या पद्धतीने करायचं खूप छान होतं. मी नेहमी करते असं, तुम्ही करून बघा. छान अशी मळून घेतली एकसारखी. या पद्धतीने एकसारखे एक पाच सहा गोळे तोडून घेतले. एका पारीमध्ये सात होतात, तर मला बेचाळीस modak करायचे होते, तर त्या पद्धतीने मी तेवढ्या लाट्या करून घेतल्या. तर आता ही थोडीशी कणिक लावून एकसारखी लाटायची, घट्ट असल्यामुळे ती चिटकत नाही आणि पीठही कमी लावावं लागतं. त्या पद्धतीने छान असं एकसारखं लाटायचं आणि तुम्हाला ज्या आकाराचे करायचे, तर मी नेहमी ह्या आकारा वाटीने करते, तर मी ह्या आकाराची वाटी घेते आणि त्याच्याने असे सगळे एका पोळीमध्ये सात modak होतात. तर सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाच पस्तीस आणि सात सखम बेचाळीस, सहा पोळ्यांमध्ये छान असे बेचाळीस modak एकसारखे होऊन जातात. आणि पारी अशी छान म्हणजे बारीक लाटली जाते या पद्धतीने. तर असे छान एकसारखे भरून घेतले आणि हे भरायलाही फटाफट होऊन जातं, म्हणजे सारखं लाटणं ठेव उचल करावं लागत नाही. तर हे काम अगदी फास्ट होतं. तर मी नेहमी भरपूर modak करायचे असले किंवा एकवीस जरी करायचे असले तरी मी ह्याच पद्धतीने करते. तर या पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या छान आणि छान असा तो एकसारखा करून घ्यायचा. खूप छान होतात. आणि ह्या हे जे सारण भरलं आहे त्याच्यात तिळगुळाची चव आणि ड्रायफ्रूट्सची पण आणि खोबऱ्याची पण खूप छान लागते. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. तिळीच्या ऐवजी खसखस टाकली तरीसुद्धा चालते. बघा असं एकसारखा मी असे सगळे करून घेतले की ते एकसारखे आणि सुबक दिसतात आणि करायलाही फटाफट होतात. या पद्धतीने सगळे modak करून घेतले. एका बाजूला गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल नेहमी मंद आचेवर गरम करायचं, कारण फुल गॅसवर गरम केलं तर त्याच्यातनं धूर निघायला लागतो आणि तेलाची सगळी म्हणजे जे कंटेंट असतात ते जळून जातात. तर मी कमी गॅसवर तेल तेल आता मंद आचेवर छान गरम झालं आहे. तर आता चार चार पाच पाच टाकून छान असे त्याचे बुडबुडे जिरेस तोपर्यंत तळायचे, म्हणजे तो मधून एकसारखा तळला जातो आणि नंतर तो थंड झाल्यावर एक छान असं खुटखुटीत आणि क्रिस्पी होतो.
तर या पद्धतीने सगळे modak पाच पाच सहा सहा टाकून तळून घ्यायचे. वरून खालून तळले गेले की उलट्या दिशेने करायचे आणि छान असे गुलाबीसर रंग येईस्तोपर्यंत तळून घ्यायचे. फास्ट होऊन जातं, पण तळताना त्याचे बुडबुडे पूर्ण जिरले पाहिजे, कारण फ्राईंग प्रोसेस पण खूप महत्त्वाची असते. बघा त्याला छान असे फोड आलेत, कणिक मळले की ह्या पद्धतीने छान होतं ते. असे गुलाबी छान रंगावर तळायचे. असे सगळे modak तळून घेतले आणि थंड झाले की ते एकसारखे क्रिस्पी होतात. ते काल मी टिश्यू पेपर टाकायचं विसरले होते घाईघाईमध्ये, कारण मला ते घेऊन मंदिरात पण जायचं होतं आणि घरच्या बाप्पाला पण हे करायचं होतं. तर बघताय तुम्ही की किती एकसारखा मध्येपर्यंत तळला गेला आणि एकदम खुटखुटीत झाला आहे. त्या पद्धतीने नक्की करून पहा. आता गणपती बाप्पा येणारच आहेत, तर वेगवेगळ्या चवीचे modak खातो तर आपणच, नाव फक्त गणपती बाप्पाचं असतं, पण करण्यात जो आनंद असतो तो वेगळाच. तसे एकसारखे छान करून पहा आणि खाऊन पहा. गणपती बाप्पा मोरया. Enjoy. Thank you.